आज आपण बघणार आहे हलवाईसारखा पेढा रेसिपी. हा पेढा एकदम सोप्या पद्धतीने आणि घरात असणाऱ्याच काही दोन तीन सामानांनी बनवणार आहे. ही रेसिपी आपण फक्त अर्धा कप बेसनने बनवणार आहे. चला तर मग बघूया पेढा रेसिपी. नमस्कार, मी लोचना, लोचना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी नॉनस्टिक कढई घेतली आहे. गॅसचा फ्लो एकदम लो ठेवायचा. आता यात मी हाफ कप म्हणजे ऐंशी ग्रॅम बेसन पीठ घेतलंय. आता ह्या बेसनला चांगलं भाजून घ्यायचंय, म्हणजे पेढा खाताना आपल्याला बेसन कच्चं लागायला नको. तर इथे मी पाच ते सात मिनिट चांगलं बेसन पीठ भाजून घेतलंय. तुम्ही फक्त बेसन पीठचाही वापर करू शकता किंवा तुम्हाला आवडेल तर तुम्ही मैद्याचाही पेढा बनवू शकता. हलवाई पेढा बनवताना दोन्ही पीठ वापरतात, म्हणून इथे मी दोन्ही पीठ यूज केले. छान असा स्मोकी वास येतोय. आता यात हाफ कप म्हणजे ऐंशी ग्राम मैदा घालते. जेवढं बेसन पीठ तेवढाच मैदा घ्यायचा आहे. मैद्यालाही चार ते पाच मिनिट चांगलं भाजून घ्यायचंय. हलकंसं दाणेदार दिसायला लागलं की समजायचं पीठ छान भाजलं गेलंय. त्यानंतर आता आपण त्यात हाफ कप तूप घालायचंय. तुम्हाला खूप जास्त तुपाचा पेढा नको असेल तर तुम्ही थोडं कमी तूप घालू शकता. इथे बेसन आणि मैदा मिक्स करून एकशे साठ ग्रॅम घेतलंय, त्यापेक्षा थोडं कमी तूप इथे घालायचंय. चांगलं भाजून घ्यायचंय. भाजताना तुम्हाला दिसेल हळूहळू कलर चेंज होतोय आणि बघू शकता मिक्स केलेलं पीठ आता तूप सोडायला लागलंय. खूप जास्त ब्राऊन नाही करायचं. आता यानंतर गॅस बंद करायचा आणि त्यानंतर त्यात एक टेबलस्पून एवढं दूध टाकायचं. आता इथे दूध का टाकायचं, कारण जे पीठ भाजताना दाणेदार झालेलं होतं ते सॉफ्ट होऊन जाईल आणि लाँग टाईम सॉफ्ट राहील. तुम्ही यात चासणी पण टाकू शकता, पण मी दुधाचा वापर करते. जर तुम्हाला एक ते दोन महिन्यांसाठी वापरायचे असेल तर तुम्ही चासणीचा वापर करावा.
गॅस तर आपण बंदच करून दिला होता, तर आता थोडं थंड व्हायला ठेवायचं. तुम्ही फॅन खाली पण ठेवू शकता, फक्त जास्त थंड नाही करायचं, हलकंसं गरम लागेल एवढं त्याला गरम ठेवायचं. यात मी आता वन टीस्पून एवढी इलायची पावडर टाकते. आता यात आपल्याला साखर टाकायची. यात तुम्ही चाशणी करूनही टाकू शकता किंवा साखर दळूनही साखरेचं पीठ घालू शकता. इथे मी एक कप साखर घातली आहे. पीठ मळताना एकदम पीठ नाही टाकायचं, थोडं थोडं जसं लागेल तसं तसं टाकत जायचं. इथे एकशे साठ ग्रॅम बेसन मैदा घेतला होता, तर यासाठी दोनशे ग्रॅम साखरेचं पीठ घ्यायचंय. चांगलं मळून झालं की बघून घ्यायचं पेढा बनतोय का. तुम्ही बघू शकता छान असा पेढा बनेल असं पीठ तयार आहे. आता हाताला तूप लावून घ्यायचंय. छान असं गोल फिरवत पेढ्याच्या आकारात तयार करून घ्यायचे. तुम्हाला आवडतील तो आकार तुम्ही देऊ शकता. आता यावर आपण बदाम क्रश करून लावायचा आहे. तुमच्याकडे सिल्वर पेपर किंवा मनुके किंवा पिस्ता असतील तर तुम्ही ते देखील लावू शकता. तुम्ही बघू शकता आपले पेढे तयार झाले आहे. आवडले असतील तर या रक्षाबंधनला नक्की ट्राय करा आणि लोचनाज रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.